प्रथम नमस्कार, आपल्या या Dhund Marathi यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सर्व महाराष्ट्रातील स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मुलामुलींना आनंदाची बातमी आलेली आहे. police bharti महाराष्ट्रात आजपासून भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. तरी भरती प्रक्रिया दरम्यान आपले येणारे अर्ज, आपल्या जागा जिल्हावारी सांगण्यासाठी हा आपला व्हिडिओ बनवत आहे. व्हिडिओ पाहण्या अगोदर आपण जर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्यावे, जेणेकरून आपली येणारी पुढची नोटिफिकेशन, पुढची माहिती आपल्यापर्यंत पोहोचेल. तर पाहूया आपण, police bharti प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर आपल्याला पेपरवर एक जाहिरात आलेली होती, police bharti प्रक्रियेला मिळाला मुहूर्त, आजपासून सुरुवात. तर आज आपण पाहणार आहोत या police bhartiची जिल्हावारी जागा किती आहेत, कशा आहेत, याबद्दल आज आपण व्हिडिओ बनवलेला आहे. तर आता आपण पाहूया पहिल्यांदा पालघर जिल्हा पोलीस जागा एकूण 158 जागा आहेत. ह्या 158 जागामधील पूर्ण आपण ओपन करून जाहिरात पाहूया. 158 करता काही कपीकृत आरक्षणासाठीच काही जागा सोडलेल्या आहेत. सर्वसाधारण, महिला, खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक, अंशकालीन पदवीधर, पोलीस पाल्य, गृहरक्षक दल या सर्वांसाठी मिळून 158 जागा दिलेल्या आहेत. तरी आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहून आपण पूर्णपणे समजून घ्यावं आणि आपला नंतरच फॉर्म भरून घ्यावा. पालघर जिल्ह्यासाठी ही जाहिरात आलेली आहे. त्यानंतर आपल्याला खाली रायगड जिल्हा पोलीस जागा पूर्ण इथं दिसत आहेत. एकूण पदे 94 पदे दिलेले आहेत रायगड जिल्ह्यासाठी. त्याकरता आपण ओपन करून पाहूया की महाराष्ट्र राज्य पोलीस शिपाई भरती 2024-25 पोलीस अधीक्षक रायगड अलिबाग या जिल्ह्यासाठी टोटल आपल्या माजी सैनिक, खेळाडू, महिला, सर्वसाधारण, एकूण पोलीस पाल्य हे सर्व मिळून आपल्याला 94 जागा दिलेल्या आहेत. यामध्ये आपण पूर्ण व्हिडिओ पाहू शकता. यामध्ये आपल्या आपल्या कॉस्टनुसार जागा दिलेल्या आहेत. आपण पाहून योग्य ते फॉर्म भरू शकता. त्यानंतर रायगड जिल्हा झाल्याच्या नंतर आपल्याला खाली मीरा भाईंदर, वसई विरार पूर्ण जागा चालक आणि पूर्ण 840 ह्या जागा दिलेल्या आहेत. त्यामध्ये आपण पाहूया पोलीस आयुक्त मीरा भाईंदर वसई विरार पोलीस शिपाई भरती 2025-26मध्ये पोलीस शिपायाच्या जागा 840 दिलेल्या आहेत. त्यानंतर चालक पोलीस शिपाई 81 दिलेले आहेत. तर याचा अर्ज पदाकरता 29/10/2025पासून सुरुवात होणार आहे. त्यानंतर 30/11/2025 ही तारीख संपणार आहे. तरी आपण योग्य त्या टाईमला आपण आपला अर्ज भरून घ्यावे. याच्या पूर्णपणे कॉस्टनुसार या ठिकाणी जागा दिलेल्या आहेत. तर आपण पुढं ह्या जागा पाहूया. खाली आल्याच्यानंतर बुलढाणा जिल्ह्याच्या इथं पूर्ण जागा दिलेल्या आहेत. एकूण पदे रिक्त झालेली 148. तर आपण ओपन केल्याच्या नंतर आपल्याला पूर्ण दिसेल या ठिकाणी पोलीस शिपाई याकरिता पूर्ण पदे इथं पण बुलढाणा जिल्ह्याकरिता सर्वसाधारण महिला, खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक, अंशकालीन पदवीधर, पोलीस पाल्य, गृहरक्षक दल, अनाथ यासाठी सर्वांचे मिळून 148 जागा दिलेल्या आहेत. तर आपण पाहू शकता आपल्या आपल्या कॉस्टनुसार ह्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत यावर आपण पाहून आपण अर्ज भरू शकता. बुलढाणा जिल्ह्याच्या झाल्याच्या नंतर आपण खाली आल्याच्या नंतर पुणे शहर याच्या जागा दिलेल्या आहेत. एकूण जागा 1733 दिलेल्या आहेत. ओपन केल्याच्या नंतर आपल्याला दिसेल या पण ठिकाणी सर्वसाधारण महिला या ठिकाणी पूर्ण आरक्षण वगैरे एका ठिकाणी केलेलं आहे. प्रकल्पग्रस्तांचं, अंशकालीन पदवीधरांचं यांच्या सगळ्या मिळून 1733 जागा दिलेल्या आहेत. तर आपण पाहू शकता आपल्या आपल्या कॉस्टनुसार जागा किती आहेत काय नाही आणि त्याच्यानंतरच आपण फॉर्म भरू शकता किंवा आपला फायदा होऊ शकेल. तर पुणे शहर या जागा 1733 जागा दिलेल्या आहेत पोलीस शिपाई करता. त्यानंतर खाली आपण आल्याच्यानंतर भारत राखीव बटालियन 2 राज्य राखीव पोलीस बल गट 15 बिरसी कॅम्प गोंदिया या ठिकाणी आपल्याला एकूण रिक्त पदे 171 दिलेली आहेत. तर यामध्ये आल्याच्यानंतर आपल्याला गट क्रमांक 15ची जाहिरात आलेली आहे. यामध्ये पण सर्वांचं सर्वसाधारण खेळाडू याचे माजी सैनिक, पोलीस पाल्य या सर्वांच्या मिळून आपल्याला या ठिकाणी 171 जागा दिलेल्या आहेत. तर आपला आपला कॉस्टनुसार किंवा आपण जो ओपनमधून फॉर्म भरणार आहात त्याचा पूर्ण आपण पाहूनच जाहिरात नंतरच फॉर्म भरावा. त्याच्यानंतर खाली आल्याच्यानंतर आपल्या राज्य राखीव गट क्रमांक 16 याची पूर्ण जाहिरात आलेली आहे. कोल्हापूर एकूण पदे 31 दिलेली आहेत. तर या पण ठिकाणी आल्याच्यानंतर आपल्याला अधिकृत आरक्षण, सर्वसाधारण खेळाडू, प्रकल्पग्रस्त, माजी सैनिक याचं सर्वांचं मिळून आपल्याला 31 जागा दिलेल्या आहेत. या पण ठिकाणी आपण पाहू शकता आपल्या आपल्या कॉस्टनुसार किंवा आपण ओपनमधून फॉर्म भरत असाल याच्या पूर्ण जागा बघून आपण नंतरच फॉर्म भरू शकता किंवा आपण भरता येईल. त्याच्यानंतर खाली आल्याच्यानंतर आपल्याला गोंदिया शिपाई police bharti 2025 एकूण पदे दिलेले आहेत.
59, 59 यामध्ये आपण ओपन केल्याच्यानंतर जाहिरातीमध्ये आपल्याला दिसेल पूर्ण ह्या पण ठिकाणी सर्वसाधारण महिला, खेळाडू यांच्या सर्वांच्या मिळून 59 आपल्याला जागा दिलेल्या आहेत. यानंतर झूम केल्याच्यानंतर आपल्याला दिसेलच, आपलं जोही काही कॉस्ट आहे त्या कॉस्टनुसार इथं पण जागा दिलेल्या आहेत किंवा ओपनमधून भरत असाल तर ओपनच्यासुद्धा या ठिकाणी पूर्ण जागा दिलेल्या आहेत. आपण हे पूर्ण जाहिरात पाहून आपण फॉर्म भरू शकता. गोंदिया जिल्ह्याच्या झाल्यानंतर खाली आल्याच्या नंतर गट क्रमांक 6 धुळे या ठिकाणी SRPFसाठी 71 पदांची जाहिरात दिलेली आहे. या ठिकाणी आपण ओपन केल्याच्या नंतर आपल्याला पूर्ण खेळाडू, प्रकल्पग्रस्त या सर्वांच्या जागा मिळून आपल्याला 71 दिलेल्या आहेत. त्यानंतर झूम केल्याच्यानंतर आपल्याला दिसेल आपला जोही कास्ट आहे, कास्टनुसार जर आपण फॉर्म भरत असाल त्याच्या जागा पूर्णपणे या ठिकाणी टाकलेल्या आहेत. हे आपण पूर्ण पाहूनच नंतर फॉर्म भरावा. यानंतर धुळ्याच्या झाल्याच्या नंतर आपल्याला खाली पुणे कारागृह पोलीस याच्या जागा दिलेल्या आहेत. एकूण जागा पुणे कारागृहासाठी 131 जागा दिलेल्या आहेत. तर आपण पाहू शकता, आपण जाहिरात ओपन केलेली आहे. या ठिकाणी पण आपल्याला काही थोडंसं बरोबर दिसणार नाही म्हणून मी झूम करून आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. तर महिला, सर्वसाधारण, भूकंपग्रस्त या सर्वांच्या आपल्याला जागा मिळून आपल्याला दिलेल्या आहेत 130 जागा. त्यानंतर आपला जोही कास्ट आहे त्या कास्टनुसार आपल्याला जागा इथं पूर्णपणे दिलेल्या आहेत. तर आपण हे पाहू शकता. आपण पुण्याच्या जागाच्या झाल्याच्या नंतर खाली आल्याच्या नंतर आपल्याला वर्धा पोलीसच्या जागा दिलेल्या आहेत 134 जागा. वर्धा पोलीस शिपाईकरता 134 जागा दिलेल्या आहेत. त्याची आपण जाहिरात ओपन करूया. जाहिरात ओपन केल्याच्या नंतर आपल्याला या पण ठिकाणी पूर्ण सर्वांच्या मिळून खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक यांच्या सर्वांच्या मिळून जागा आपल्याला 134 दिलेल्या आहेत. त्यानंतर आपण पाहू शकता, आपला जोही कॉस्ट असेल त्या कॉस्टनुसार आपल्याला जागा खाली दिलेल्या आहेत. आपण पूर्णपणे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा, जेणेकरून आपल्याला पूर्ण हा व्हिडिओ समजेल, आपल्याला माहिती आपल्यापर्यंत पूर्णपणे पोहोचेल. तर कॉस्टनुसार इथं जागा दिलेल्या आहेत. आपण हे जाहिरात पाहू शकता. जाहिरात झाल्याच्या नंतरच आपण फॉर्म भरावा. तर वर्धा पोलीस शिपायाच्या जागा 134 आहेत. त्याच्या खाली आल्याच्या नंतर आपल्याला भंडारा पोलीस शिपाई याच्या जागा दिलेल्या आहेत, 59 जागा दिलेल्या आहेत. तर या ठिकाणी आपण ओपन करतोय. ओपन केल्याच्या नंतर जाहिरात पाहायची आहे आपल्याला.
सर्व जागा मिळून सर्वसाधारण महिला खेळाडू या सर्वांच्या जागा मिळून आपल्याला 59 जागा दिलेल्या आहेत. 59 जागा. तर आपल्याला पूर्ण कॉस्टनुसार आपल्याला इथं बघायचं आहे. मी झूम करून आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आपण पूर्ण जागा पाहूनच आपण आपल्याला जर जिल्ह्यात जर टाकण्याची इच्छा असेल तर आपण इथं फॉर्म भरू शकता. भंडारा पोलीस शिपाई 59 जागा. त्याच्यानंतर आपण खाली आल्याच्यानंतर आपल्याला नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या जागा दिलेल्या आहेत. एकूण जागा 445 जागा आहेत. खूप मोठा चान्स आहे, आपण हा गमवायचा नाही आहे. त्यानंतर आपण जाहिरात ओपन करतोय. ओपन केल्याच्यानंतर आपल्याला पूर्णपणे इथे जागा दिलेल्या आहेत. सर्वसाधारण महिला खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त या सर्वांच्या जागा मिळून आपल्याला 445 जागा आहेत. त्यानंतर आपला जोही कॉस्ट असेल ते आपण कॉस्टसाठी इथं पूर्ण जागा टाकलेल्या आहेत, आपण पाहू शकता. आपला जोही कॉस्ट आहे त्या कॉस्टनुसार आपण फॉर्म भरू शकता. नाही असे वाटत आपले जे कॉस्टनुसार जर नाही टाकायचं असेल तर आपण ओपनमधून पण फॉर्म भरू शकता. पाहू शकता आपण पूर्ण जागा. जागा पाहिल्याच्या नंतर आपल्याला नवी मुंबई पोलीसच्या जागा 445, त्याच्या खाली आल्याच्या नंतर आपल्याला नवी मुंबई चालक पदासाठी जागा दिलेली आहे. चालक पदासाठी एकूण जागा 82 जागा आहेत. त्या 82 जागेकरिता आपण पूर्ण जाहिरात ओपन करून पाहतोय आणि सर्वसाधारण महिला खेळाडू यासाठी दिलेल्या जागा पूर्ण पाहू शकता आपण, 82 जागा आहेत. त्यानंतर कॉस्टनुसार आपल्याला जागा इथं दिलेल्या आहेत, आपण पाहू शकता व आपण फॉर्म भरू शकता. पूर्ण आपल्याला व्यवस्थित जाहिरात पाहायची आहे आणि नंतरच फॉर्म भरायचा आहे, जेणेकरून आपला योग्य ते फायदा होईल. त्याच्यानंतर आपल्याला खाली आल्याच्यानंतर आपल्याला SRPF police भरती एकूण जागा 1652 जागा दिल्या आहेत. SRPF total मिळून आपल्याला जागा इथं पाहायच्या आहेत. तर राज्य राखीव पोलीस गट क्रमांक 1 पुणेला जागा आहेत 73 जागा पूर्णपणे दिलेल्या आहेत. तर 2 नंबर राज्य राखीव पोलीस गट क्रमांक 2 पुणे, पुणेच आहे हे पण गट क्रमांक 120 जागा दिलेल्या आहेत. त्यानंतर राज्य राखीव पोलीस गट क्रमांक 4 नागपूर या ठिकाणी आपल्याला 52 जागा दिलेल्या आहेत. राज्य राखीव पोलीस गट क्रमांक 5 दौंड या ठिकाणी 104 जागा SRPFसाठी दिलेल्या आहेत. राज्य राखीव पोलीस गट क्रमांक 6 धुळे 71 जागा दिलेल्या आहेत. त्यानंतर गट क्रमांक 7 दौंड या ठिकाणी 165 जागा दिलेल्या आहेत. त्या 13 गट क्रमांक गडचिरोली या ठिकाणी आपल्याला 85 जागा दिलेल्या आहेत. गट क्रमांक 15 गोंदिया या ठिकाणी आपल्याला 171 जागा दिलेल्या आहेत.
गट क्रमांक 16 कोल्हापूर या ठिकाणी आपल्याला 31 जागा दिलेल्या आहेत. त्यानंतर गट क्रमांक 17 चंद्रपूर या शहरामध्ये आपल्याला 244 जागा दिलेल्या आहेत. गट क्रमांक 18 काटोल नागपूर या ठिकाणी आपल्याला 159 जागा दिलेल्या आहेत. गट क्रमांक 19 कुसडगाव या ठिकाणी आपल्याला 86 जागा दिलेल्या आहेत. त्यानंतर गट क्रमांक 20 वरणगाव या ठिकाणी 291 आपल्याला जागा दिलेल्या आहेत. आणि पूर्ण मिळून राज्य राखीव पोलीस बलातील सशस्त्र पोलीस शिपाई सर्व गात रिक्त असलेली पदे म्हणजे SRPF पदे आपल्यासाठी एकूण 1652 दिलेली आहेत. आपण ही जाहिरात पाहून आपण पूर्णपणे फॉर्म भरू शकता. तर धन्यवाद मित्रांनो, तयारीला लागा, अभ्यास करावा, आपल्या फॉर्म भरून घ्या. धन्यवाद.